शेवाळी.
काय शेवाळी?
शेवया.
हां, शेवया. शेवयाचं काय, आपल्याला खीर बनवायची असली तर शेवाया लागतात.
पतल्यावाल्या.
अगं ती तर इथून दुकानातून पण आणता येतात.
मग कसं लिहायला?
पण मग आता सामान भरल्यानंतर मग
हां, रोस्टेड शेवया.
शॅम्पू.
एक महिना जायचंच नाही गरज ना कुठं आणायला.
शॅम्पू.
शॅम्पू इथं तिथं गेल्यानंतर घेऊ ना, लिहायची गरज थोडी आहे तिथं.
शॅम्पू. अजून?
अजून थोडंसं मेकअपचं काय भेटलं तर.
मग ती पण लिहा, थोडंसं मेकअपचं काय भेटलं तर.
नको. ते बी
ते पण बघून बघून घेऊ शकतोय. मॅगी बिस्किट बाकी बघूनच घेऊ शकतोय.
खायला चॉकलेट फिकलेट बिस्किट बिस्किट.
अगं नाही, ती थोडी लिहायची आहे, ती थोडं लिहायची गरज पडते, ती तर घेऊ शकतोस.
मग कशाला बोललीस?
जे सामान माझ्या आठवणीत येत नाही ते सांगशील म्हणून साठी बोलवलं.
ते आठवलं. कांदे लसूण.
कांदे लसूण, कांदे लसूण नाही.
ए, उठ.
कांदे आहे, लसूण आहे, दोन्ही पण आहे.
आणि ते थोडी दिवाळीच्या सामानमध्ये येते. जय भीम सर्वांना, कशा आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे राशन भरायला दिवाळीचं, तर चला जाऊया. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर चला मी पण चालले. स्नेहा आणि सचिन दोघं पण खाली गेलेत. मी आता घेते काहीतरी थैली, नाही तर मग थैल्या विकत घ्यावं लागतील सामान घेण्यासाठी. तुम्हाला घरी येऊनच घेऊन जावा. तर संध्याकाळच्या 6:30 वाजून गेलेत. एक दोन थैल्या ज्या भेटल्या पटकन त्या घेतल्या, बाकी काही जे सामान असेल ते डिक्कीमध्ये ठेवता येईल. मग इथं आल्यानंतर वरती आणा येईल कसं तरी. दोघांची घाई चालली, लवकर ये ना पटकन, ये ना पटकन. ते बघितलं, जरा 5 मिनटं उशीर झाला की पोरगी लगेच रुसते. काय करू काय नाही हिचं काय माहीत.
नाही, ड्रेस घातला म्हणून.
ही ड्रेस घातला म्हणून, ही ड्रेस घातला, ही ड्रेस तिला बिलकुल आवडत नाही.
हा. गोल्डन तरी ओढणी घ्यायची याच्यावर गोल्डन आहे ना.
असू दे ना स्नेहा, काय होतंय?
कानात नाही घातलं.
घातलं नाही का?
हे काय घालून आले?
जाऊ दे, तू तर छान दिसतेस ना.
यार, मला
ही ड्रेस तिला बिलकुल आवडत नाही. मी घातला की लगेच म्हणते काढ, कशाला घातला ही ड्रेस. एकदा सुद्धा घातलेला नाही, नवीनच आहे, पण एकदा सुद्धा पोरगी घालू दे नाही. एकदा घातला होता मागं, तो आपण काढायला लावला.
तुमची टॉर्च.
चल बसा बसा पटापट.
इकडे.
हा.
कधी इकडे?
हे घ्या. घ्यायला बघा आता. कालपासून बोलते राहायचं.
तो हां, तुम्हाला म्हणायला काय, मला सगळं आवरावं लागतं ना घरातलं.
4-5 वाजता गेला असता ना? हो ना, म्हणूनच सांगतो, तुझा आवरच तुला थांबलो होतो ना.
मग आवरलं तर निघलेस ना.
हम्म.
आणि तिथं आता तिथं सामान
आलेला तर मसाले दिसायला लागले समोर. बघू दे ना मग. हे पण हे भरून जा. तर वरती आलोय आता. बिस्किट घ्या ना कोणते इथे.
मयूर, मयूर तुरंत राव काउंटर पे आओ. लल्ला.
हे नवीन आलंय का? एक घे, त्याला ट्राय करू. एक बिस्किट आपल्या घरी आहे पार्ले.
हे नवीन आलं.
हां ठीक आहे. अगं मग 2-3 पॅकेट घे. हे अजून घे 2 पॅकेट तर.
कशाला?
मोठा असेल तर बघ त्याच्यात.
दोघं बिस्किट बघत बघत बघितलं तिकडे गेले. हे पण नवीन वाटतंय.
देना उसको, उनको कस्टमर को.
दोघं नुसतं ढुसफुस करायला लागलं. जायचं होतं डिमांडला आणि मी त्यांना इकडे आणलं म्हणून. जर इथं सगळं सामान जर नाही भेटलं ना तर मला लय बडबड करतील हे दोघं जण मिळून.
हो हो, पाठीमागे हे घ्या.
अगं तोपर्यंत वितळून जाईलच नाही. हा घे, पण जाताना घेतले असते ना.
आता फोडायची.
एवढं पूर्ण बॉक्स भरला तिथला.
दिनेश भैया झाले.
हे बघितलं, आईस्क्रीम घेतली, लगेच खायला चालू. सँडविच आईस्क्रीम छान आहे, छान आहे का नाही? आवडली तुला? खा मग. आणि ही वाली माझ्यासाठी, ही वाली आणि खालची स्नेहासाठी. तर ही वाली बघितली स्नेहाने माझ्यासाठी आईस्क्रीम आणली, पण पहिल्यांदा स्वतः एक घास खाऊन घ्यायला लागली.
अरे हे बघ.
मला जर नाही आवडली तर मी नाही खाणार आहे. बघ स्नेहा, झालं का? पडन दे.
पडी ना. मी मी मी
सगळं चॉकलेट खाली पडणार.
मैं.
दीदी हो, हे बघा दोन फ्लेवरचे आहे.
हा. होय.
दे खा अजून तो खान घ्या. जरी एक
मला पाणीपुरी खाय.
गाडी खूप लांब लावली सचिनने, जागाच नव्हती इथं, तर गाडी आणायला गेलो तो पण आम्ही आईस्क्रीम खायला लागलो. बस बस पटकन. इथं रस्त्यावर गाडी लावली, जागाच नाहीये इथं गाडी लावून.
दारला.
हा
8:30 वाजले.
ही मार्केट आहे सगळं, मस्तपैकी असे फळं वगैरे भेटतात तिकडं, पण आता घरी आहे त्यासाठी घ्यायचे नाही.
ठीक आहे, करू का जागा तुला बसायला?
हा. नाही झाली.
हम्म?
बसली.
बघा हे
थांब थांब, जागा करू.
बसली डॅडी मी.
आता जागा करू तुला.
अहो डॅडी, मी बसली.
अगं लांब जायचंय, आपण जाशील माय.
किती सारे फळं आहेत.
सर त्याला अलीकडे सर.
जागाच नाही आहे स्नेहाला बसायला.
चमली बसली.
होतंय का? का सर अजून आली?
नाही, बस झाली, बसली मी.
हा, बसले बसले. तिला थोडी जागा लागते बसायला.
हो, मी छोटी आहे ना.
हा, छोटं बाळ आहे ना माझं तू.
नवीन पेट्रोल खुललाय.
पण मला झोप यायला लागले आता तर.
हो का? आता तुझं काम झालं ना?
झालंय का?
आता हिचं काम झालं ना, म्हणून हिला आता झोप येत असेल.
हे बघ, ह्यांना इथे यायचं होतं.
आणि मला तिकडं जायचं.
हा, आणि मी तिकडं सामान सगळं भरलंय, पण आता ह्यांना इकडंच यायचं होतं दोघांना. काय घ्यायचंय माहित नाही आता यांना.
चिकनवाला.
कशाला आलोय माहितीये का? ॲप्रन घ्यायला आलोय आम्ही. म्हणजे तुला ॲप्रन घ्यायसाठी आम्ही आज दोघं.